नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या सर्वांचं आमच्या Navrenu vlogs या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आहे बुधवार आणि आजचं स्पेशल आहे कोळंबी भात, बोंबील फ्राय, पापलेट फ्राय आणि कोळंबी रस्सा. आत्ताच तोंडाला पाणी सुटलं आहे, पण अजून अर्धा ते पाऊण तास लागणार आहे हे सर्व व्हायला. मला तर कोळंबी भात आणि कोळंबीचा रस्सा खूप आवडतो. खूप दिवस झाले होते पापलेट आणि कोळंबीचा रस्सा खाऊन आणि ऋतूला पण कोळंबीचा भात खायचा होता, त्याच्यामुळे आजचा हा आम्ही प्लॅन केला आहे. मित्रांनो, ऋतुराज आता आला आहे खेळून, त्याला आता आपण विचारूया त्याला सर्वात आवडती मच्छी कोणती ऋतू तुझी?
कोळंबी.
कोळंबी आवडतो आहे सगळे तुला? आणि मग आज काय सांगितलं तू करायला?
कोळंबी भात.
कोळंबी भात. कोळंबी भात खाल्ला आहे का कधी? कधी खाल्ला होता?
माहित नाही.
आठवत नाही मित्रांनो त्याला. तर खूप दिवस झाले कोळंबी भात खाऊन, त्यामुळे ऋतूने आज स्पेशल त्याला कोळंबी भात आवडतो म्हणून आज स्पेशल कोळंबी भात बनवायला सांगितलं आहे. तर ऋतुराज थोड्या वेळाने टेस्ट करून दाखवणार आहे कोळंबी भात. आणि पापलेट खाणार?
दुसरं काय? काटा नाही येतात.
बोंबीलमध्ये काटा नसतो. सांग मला कसं झालं आहे, सांग. मी केलं आहे सगळं. काय आवडलं? पापलेट नाही खाणार? आवडलं का? अरे टेस्ट सांग.
चांगले.
कोळंबी भात खाऊन बघ.
गरम आहे.
स्टार्ट कर. कोळंबी भात.
कोळंबी तर खाल्लीच नाही.
तर चला मित्रांनो, ऋतुराजला कोळंबी भात खूप आवडलेला आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा.